अशी कोणती भावनाच आमच्या आयुष्यात उरलेली नाही ज्याच्यावरती तुम्ही गाणं केलं नाहीयेत. म्हणजे प्रेमगीत आहे, भावगीत आहे, विरहगीत आहे, स्फूर्तिगीत आहे, पण विठ्ठलावरती जेव्हा गाणं लिहायला घेता तेव्हा काही वेगळं जाणवतं?
तो नक्कीच जाणवतं, कारण ते गाणं झाल्यावर मला जाणवतं.
अच्छा.
बऱ्याचदा त्या फोर्समध्ये गाणं लिहून होतं. आणि हा तसं म्हणाला की घरामध्ये एक परंपरा असते ना, आजोबा पणजोबांच्या काळापासून की संत साहित्य हे ते, तर त्याचा कुठेतरी कळत नकळत संस्कार झाला आहे. त्यामुळे मला वेगळा अभ्यास करावा लागत नाही, त्यामुळे ते आतून येतं आणि तो वेगळा आनंद असतो.
हम्म, हम्म. पण सर तुम्ही एक चित्रकार सुद्धा आहात आणि त्यामुळे मला हा प्रश्न विचारावासा वाटतो की नाही म्हटलं तरी आपण काहीही लिहित असतो किंवा व्यक्त होत असतो तेव्हा डोक्यामध्ये एक इमेज असते, काहीतरी आपल्याला वाटत असतं, काहीतरी कल्पना आपण करत असतो. तर जगात भारी पंढरीची वारी हे गाणं लिहिताना तुमच्या डोक्यात काही इमेजेस होत्या?
इमेजेस होत्या, जसं माऊली माऊली बघितलं तर पूर्ण व्हिज्युअल आहे दिलेली आहेत मी, की देखीला कळस वगैरे.
राईट.
तसं मी संदीपला म्हटलं की वारीचं गाणं मी लिहिणार नाही असं त्याने अनेकदा फोन केला होता, कारण दरवर्षी वारी येते, दरवर्षी तुम्ही गाणं लिहिता आणि तोच तोचपणा येतो.
हम्म.
पण ह्याने सांगितलं तू एकदा जाऊन माझ्या चॅनलवर बघ काय आहे ते. आणि मग मी त्याला फोन केला की तुझं वारीचं गाणं नाही, तुझं वारकऱ्यांचं गाणं आहे.
वा.
त्यामुळे त्याच्यातले शब्द बघितले तर वारकऱ्यांच्या अँगलने मी लिहिलंय.
हम्म.
बाकी गाण्यामध्ये कसं होतं, विठ्ठलाचं कौतुक असतं, विठ्ठलाबद्दल असतं, पंढरपूरबद्दल. इथे त्यातल्या छोट्या छोट्या ज्या घटना आहेत की आलाया सांगावा शेवटी आहे, तर ते काय करतात, ते भाकरी करतात, खाताना गजर चाललाय वगैरे, त्या सगळ्या गोष्टी त्यातून आल्यात.
हम्म.
आणि म्हणून मी त्याला हो म्हटलं, कारण पुन्हा माझ्याकडून काहीतरी वेगळं होतं आणि त्यांच्यासाठी होते, वारकऱ्यांसाठी. आणि त्याची परत दुसरी गंमत की विजयला दोनच ओळी पाठवल्या होत्या आणि विजय म्हणाला की मी चालत होतो, विजय म्हणाला झालं.
अच्छा.
आता मला वाटलं विजय दोन तीन चार दिवस त्रास देणार नाही, कारण मी दुसऱ्या एका सिनेमाची गाणी करत होतो.
हा.
साधारण पाच सहा मिनिटात त्याचा फोन आला, तर मला वाटलं शब्द मिळाला, त्याने ते वाजवून दाखवलं मला, आता पुढच्या दोन लाईन द्या. ते इतक्या जलद ते गाणं झालंय.
वा, कमाल. काहीतरी वेगळं जुळून आलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. विजय सर, तुमच्याकडे यायचंय मला की तुमची सगळीच गाणी मला असं वाटतंय त्याला एक फार छान मातीचा वास आहे, सुवास आहे आणि खूप आपलीशी, खूप रुटेड ही गाणी नेहमीच वाटत असतात. तर तुम्ही मला सांगा की हे गाणं करताना काय अनुभव होता?
संदीपचा फोन आला की आपल्याला विठ्ठलाचं गाणं करायचं.
येस.
हां, संदीप मी घरीच आला संदीप की आपल्याला असं असं गाणं करायचं. मी म्हटलं अरे वारीची इतकी गाणी येणार आहेत, पण काय करणार त्याच्यात वेगळं? तो म्हटलं नाही. मग त्यांना ती कॅच लाईन मला सांगितली की जगात भारी पंढरीची वारी.
हम्म.
म्हटलं ठीक आहे, मग आपण याचा जगात भारी वारी पंढरीची वारी. तो म्हटला हा हेच करूया. मी लगेच गुरुला फोन लावला, म्हटलं अरे असं असं म्हणतोय, हे असं ट्यून, हे चांगलं वाटतंय, मी लिहितो पुढे. गुरुने लिहून लगेच पाठवलं आणि ते गाण्याची प्रोसेस सुरू झाली.
एक कमाल झालंय पण गाणं.
हो, पण असं काय ठरलेलं नव्हतं की काय करायचं यावर्षी असं. संदीपमुळे ते शक्य झालं.
राईट राईट काहीतरी घडलेलं आहे इथे. मीन वाईल
<laughs> नाही काय, गुरु लिहित होता तर जगात भारी भारी पंढरीची वारी, तर गुरुनी ह्याला पाठवले शब्द, तर गुरुला माहित नाही ह्यांनी मला पाठवले. तर मी गुरुला फोन केला, म्हणलं गुरु मला काही लाईन्स सुचल्यात. तर असं एक गृहिणीच्या हातातून भांडं पडावं ठांग आवाज यावा तसा मला पेन असा पडलाय ठाक. तो म्हणाला, त्याचा कॉन्फिडन्स गेला, हा बोल ना, सांग ना काय आहे. तर मी म्हणलं जगात भारी भारी पंढरीची वारी, जगात भारी भारी पंढरीची वारी, सान थोर भेद नाही सारे पालखीचे होई. तर तो म्हणला थांब मी डायरी घेतो लिहून काढतो.
वा,
तो म्हणला माझे शब्द मलाच ऐकवतोयस.
<laughs> कमाल, हे छान चाललंय म्हणजे, पण हे त्रिकूट छान आहे इकडे. पण मनीष, तुमच्याकडे पण येणार आहे की तुमचीही गाणी अगेन the same thing तुमच्या मनापासून डायरेक्ट आमच्या मनापर्यंत पोहोचतात, मध्ये कुठेही आडमार्ग येत नाही, थेट पोहोचतं. हे गाणं गाताना काय अनुभव होता? कारण जसं आम्ही व्हिडिओ बघताना सुद्धा वारी म्हटलं किंवा पंढरी म्हटलं, पंढरपूर म्हटलं, वारकरी म्हटलं की कोणत्याही तिराईत माणसाला पण डोळ्यात पाणी येईल बघताना, फक्त गाताना काय वाटत होतं?
खरं सांगू का की असं म्हणतात की आपल्याच कामाच्या प्रेमात पडू नये, पण आता हे जे सगळं चालू आहे, आपलं गाणं लॉन्च होतंय, पण simultaneously back of the mind माझ्या डोक्यात विठ्ठल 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 हेच चालू आहे. म्हणजे ते गाणं इतकं भारी झालंय, गुरुसरांचे शब्द, विजयदादांचं कंपोजिशन आणि ओव्हरऑल जो एक्सपिरियन्स आहे त्याच्यातून बाहेरच निघवत नाही आहे. इतकं भारी, म्हणजे शब्द सुचत नाही आहेत मला असं
आणि आम- आमचं पण साधारण तसंच झालेलं आहे. मला तुम्हा तिघांना विचारायचं ऍक्च्युली तुमच्यापैकी कोणी कधी वारीला गे- गेलंय का किंवा जाण्याचा अनुभव आलाय?
नाही, आमच्याकडे मी जिथल्या गावातला आहे म्हणजे वालावल, तिथं वारीला जात नाही, कारण तिथून एक माळ येते लक्ष्मीनारायणाची विठ्ठल, तिथं आख्यायिका आहे, तिथली त्या गावातलं कोणी वारीला नाही जात कारण तिथून माळ येते.
अच्छा.
तर त्यामुळे मी कधी गेलो नाही. असं म्हणतात की वारीला तसं जाऊ नये, विठ्ठला वारीला जाऊ नये, विठ्ठलाच्या दर्शनाला जाऊ नये.
अच्छा.
कदाचित संदीप सरांमुळे ते शक्य होईल. आता आम्ही गाणं घेऊन कदाचित तिथे जाऊ.
गुरुनी जेव्हा लयभारीमध्ये वारीचं गाणं, म्हणजे गुरुचे शब्द जेव्हा आपण वाचतो ना, व्हिज्युअल्स क्रिएट करतात शब्द.
खरंय.
ते असं वाचून असं वाटतं की हा किती वर्ष वारी करतोय माणूस, पण त्याचा अभ्यास जो आहे तो फार म्हणजे शब्दांमधून जे आहे ना की
<laughs>
सान थोर भेद नाही सारे पालखीचे भोई, किंवा
तो भाकरीचा उल्लेख
त्याच्या गजरा वाचुनी गोड लागना भाकरी.
भाकरी.
इथे वारी म्हणजे इथे मला ती लाईन आली ना तर म्हटलं ग्रेट. आत्तापर्यंत वारीमध्ये वारकरी समजा भाकरी हा शब्द अजून आलेला नाही. आणि ती पिठलं भाकरी, ती झुणका भाकरी, हे इतकं वारकऱ्यांचं आहे, वारीमधलं आहे की ते सगळे ट्रक, ट्रकच्या ट्रक, टेम्पोच्या टेम्पो अशा खर खरडा, पिठलं भाकरी, झुणका हे वाटत असत. पण तो तो शब्द आला नव्हता. तो गुरुनी फार आणि ते सहजतेनं पेरणी असते त्याची सहजता.
Vpl YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.